नमस्कार. आपल्या सर्व पत्रकार बांधवांना म्हणजे तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या सर्वांना बोलवण्यामागचा उद्देश जो आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जो गळीत हंगाम आहे त्या गळीत हंगामाची सांगता झालेली आहे आणि यावर्षी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने अतिशय चांगल्या पद्धतीने ऊसाचं गाळप केलेलं आहे आणि त्याची सर्व सविस्तर कल्पना देण्यासंदर्भासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज इथं बोलवलेलं आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या या वर्षाचा जो गळीत हंगाम जो आहे त्या गळीत हंगामामध्ये आपल्याला जवळ आपण अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टन एवढा ऊसाचं गाळप केलेलं आहे. या अकरा लाख अडतीस हजार चारशे शहाण्णव मेट्रिक टनाच्या याच्यामध्ये सरासरी आपल्याला बारा टक्के साखर उतारा मिळाला आणि या बारा टक्के साखर उतार्याच्या माध्यमातून बारा लाख बावन्न हजार सहाशे साखर पोत्यांचं उत्पादन आपण याच्यातून केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कोजनरेशनचं, ज्याला आपण सहवीज निर्मिती म्हणतो, या सहवीज निर्मिती प्रकल्पातून सात कोटी तेहतीस लाख सहा हजार युनिट उत्पादन कारखान्याने केलं आणि त्या उत्पादनातून कारखान्यालासुद्धा जी वीज लागते कारखाना चालवताना ती जवळजवळ तीन कोटी चौसष्ट लाख पंचेचाळीस हजार युनिट एवढी वीज कंपनीला आपण निर्यात केली, म्हणजे जी आपण वापरून. त्याच पद्धतीने म्हणजे आपल्या सर्वांना ज्ञात आहे, साखर कारखानदारी ही फक्त प्रॉफिटमध्ये येत असताना साखर उत्पादन करून होत नसते, त्याच्यासाठी वीज निर्मिती करावं लागते. त्या वीज निर्मितीतून हा एवढे युनिट निर्यात केलेले आहेत वीज वितरण कंपनीला महाराष्ट्रातल्या. नंतर अलीकडल्या काळामध्ये आपण डिस्टलरी ही सुद्धा गेल्या वर्षापासून सुरुवात केली. आपली ninety K L P D ही कॅपॅसिटी असलेली डिस्टलरी आहे.
आणि या डिस्टलरीच्या प्रकल्पातून आज अखेरपर्यंत एक कोटी एकोणीस लाख दहा हजार बल्क लिटर रेक्टिफाय स्पिरिटचे उत्पादन आपण केले. त्याच्यातून एक्क्याण्णव लाख दहा हजार बल्क लिटर इथेनॉल उत्पादन झालेलं आहे. हे इथेनॉल आपण भविष्यकाळामध्ये किंवा जसं जसं आता ऑर्डर आहे त्या पद्धतीने ऑइल कंपन्यांना देणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्यांसाठी जो एफ आर पी देण्याचा जो विषय आहे तो एफ आर पी देण्याचा विषय महत्त्वाचा असतो. भीमाशंकर कारखान्याने यावर्षी पहिला जो हप्ता आहे तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे दिलेला आहे. आता तो अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे हप्ता जो पहिला द्यायचा असतो तो दिल्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर किंवा उर्वरित जी एफ आर पीची रक्कम आहे ती अदा करण्याच्या संदर्भात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची काल रोजी मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा कारखाना चालतो तर साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाने या एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना ताबडतोब अदा करण्याच्या संदर्भात जो काही प्रोसिजरप्रमाणे ठराव करायचा असतो तो ठराव आम्ही कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये केला आणि त्याचीच कल्पना देण्यासाठी आपल्याला आज बोलवण्यात आलेलं आहे. पूर्वीच्या गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये ज्यावेळेस जो निर्णय होता त्यावेळेस ती एफ आर पी जी आहे ती त्याच वर्षाची एफ आर पी ही त्या वर्षाचाच उतारा आणि त्याच वर्षाचा तोडणी वाहतूक खर्च वजा जाता देण्याचा निर्णय झालेला होता आणि राज्य सरकारने त्या पद्धतीने कारखान्यांना जी आर काढून सांगितलेलं होतं. आणि आपण आत्तापर्यंत या वर्षाचीच असलेली एकंदरीत सरासरी आणि त्याच्यातला ऊसतोडीचा जो खर्च आहे तो वजा जाता एफ आर पी देण्याचं धोरण अवलंबलेलं होतं. आणि त्याच्या पोटीत मी आपल्या सर्वांना ज्ञात असेल की आम आम्ही जो एक अंदाज बांधला होता की त्या अंदाजाप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा या वर्षाचा उतारा बारा टक्क्यापर्यंत येईल आणि त्या पद्धतीने एकतीसशे रुपयापर्यंत एफ आर पी बसेल असं आम्ही सांगितलेलं होतं. आणि आजची जी परिस्थिती जर पाहिली तर त्या पद्धतीने जवळजवळ आमची एफ आर पी ही एकतीसशे रुपयापर्यंत होत आहे. परंतु एक महिना दोन महिन्यापूर्वी राजू शेट्टी साहेबांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या निर्णयामध्ये पूर्वीच्या काळामध्ये गेल्या वर्षीचा जो उतारा आहे तो गेल्या वर्षीचा उतारा आणि गेल्या वर्षीचा तोडणी वाहतूक खर्च हा ग्राह्य धरून या वर्षीची ती एफ आर पी देण्याचा निर्णय हायकोर्टाने घेतला आणि त्या पद्धतीचा जी आर राज्य सरकारने काढलेला आहे. त्याला अनुसरून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची जी एफ आर पी आहे ती जवळजवळ तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टन येत आहे आणि त्या पद्धतीची ती जी एफ आर पीची जी रक्कम आहे ती यावर्षी तीन हजार एकोणऐंशी रुपये बारा पैसे प्रति मेट्रिक टन प्रमाणे जी येत आहे ती एफ आर पीची रक्कम आम्ही कालच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतलेला आहे आणि नऊ ते दहा तारखेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल. कारण की ही पूर्ण सीझनमध्ये जेवढं क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगला गुणाकार करून ती जवळजवळ दोनशे ऐंशी रुपयापर्यंत किंवा दोनशे एकोणऐंशी रुपयापर्यंत ती रक्कम येते आहे. त्याची सर्व तजवीज जी आहे ती करण्याचं काम चालू आहे. कारण की शेवटी हे सर्व घेत असताना साखरे शेतकऱ्यांना ज्यावेळेस ऊसाचं पेमेंट करायचं असतं त्यावेळेस बँकेतूनच कर्ज काढून करावं लागत असतं. त्यामुळे त्याचे काही शॉर्ट टर्म लोनच्या प्रोसिजर आहेत त्या पूर्ण करून आम्ही ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उशिरात उशिरा दहा तारखेपर्यंत वर्ग करू.
थोडासा किती रक्कम असणार शेतकरी, लाभार्थी शेतकरी किती असणार याच्यामध्ये? आहे का?
सर्व
शेतकरी जवळपास बारा हजार आहे.
आपलं
नाही नाही ज्यांना याचा फायदा मिळाला
ऊस उत्पादक ऊस उत्पादक शेतकरी
ऊस पुरवठादार ऊस पुरवठादार
ऊस पुरवठादार असं म्हणत नाही का?
किती?
म्हणजे अंदाज
बारा हजार ऊस पुरवठादार अंदाज
बारा हजार.
एफ आर पीचा हा लाभ मिळेल.
त्या बारा हजार शेतकऱ्यांना तो एफ आर पीचा लाभ.
अंदाजे किती रक्कम किती रक्कम?
एकतीस कोटी चौसष्ट
हा, yes, yes.
किती सर तुमच्या याच्यात सांगा.
एकतीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये.
एकतीस कोटी सत्याऐंशी
हा फरक का एकूण रक्कम?
फरक
फरक फरकाची फरक
पहिले अठ्ठावीसशे दिले आणि
पहिले अठ्ठावीसशे दिलेले आहेत.
हा, पहिले अठ्ठावीसशे दिले.
साहेब, तुम्ही म्हणाले क्रशिंग किती झालं, साखर किती झालं, उतारा सांगितला, बाकी सगळं सांगितलं. तुमच्याकडे नोंदलेला सगळा ऊस तुटला?
हो, आमच्याकडं नोंदलेला जो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडे नोंदलेला होता तोही तुटला आणि जी काही नंतर बिगर नोंदीचे जे ऊस होते ते सुद्धा आम्ही काही लोकांचे तोडलेले आहेत नंतरच्या नोंदी घेऊन मागणीनुसार.
अ, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले, राजू शेट्टी साहेबांनी ज्या पद्धतीने कोर्टामध्ये याच्या संदर्भात दाद मागितली होती, राजू शेट्टी साहेबांच्यावर निकाल झाला होता. मात्र वरिष्ठ न्यायालयामध्ये त्याला अ, साखर कारखान्याच्या संघटनेने आवाहन केलं होतं आणि त्याच्यात त्या अ, निर्णयाला स्थगिती मिळाली होती. मात्र तरीही तुम्ही ते आज अ, जो काय आहे तो तुम्ही त्या पद्धतीने पैसे दिलेले आहेत एक रकमी एफ आर पीचा, तर स्थगितीच्या कारणाने तुम्ही थांबवलं नाही ते गोष्ट.
नाही, आजही असं कुठंही राजू शेट्टी साहेबांना साहेबांनी जी याचिका दाखल केली ती हायकोर्टात केलेली आहे आणि हायकोर्टात केलेली याचिकेला अनुसरून जो निर्णय झाला त्या पद्धतीने राज्य सरकारने जी आर काढून ते पेमेंट द्यायला सांगितलेलं आहे. परंतु तरीसुद्धा मला वाटतं याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे, पण सुप्रीम कोर्टामध्ये अजून ती केसची हिअरिंग झालेली नाही किंवा तिला नाही, परंतु तरीसुद्धा शेतकऱ्यांची अड अडवणूक होऊ नये म्हणून त्याचं पेमेंट करण्याच्या संदर्भातला जी आर जो आहे तो सरकारने काढलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ते पेमेंट वर्ग करणार आहोत.
म्हणजे भीमाशंकर कारखान्यांनी आता एफ आर पीनुसार किंवा न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं असं म्हटलं तरी चालेल.
बरोबर.
मग इतर कारखान्यांनी कुठं दिली का कोणाला अजून काय माहिती तो काय माहिती आहे?
जिल्ह्यातलं पहिलं सर.
हा, मग जिल्ह्यातला का राज्यातला कशी माहिती?
सोमेश्वर दिलं.
मला वाटतं सोमेश्वरने आणि माळेगावनी दिलेली आहे, पण ती कशी दिली ते माहीत नाही. परंतु रा म्हणजे कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या नुसार आणि राज्य सरकारने काढलेल्या जी आरच्या माध्यमाच्या प्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने ही रक्कम अदा करण्याचा निर्णय कालच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये घेतला आहे.
कारखान्याचे माजी अध्यक्ष यांनी गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती, तर त्यांनी सांगितले एफ आर पी दिली पाहिजे. त्याची काही दखल यामध्ये आहे का काय तसं काय काय म्हणायचं तुम्हाला?
विषय कुणी काही मागणी केली म्हणून काही अशा पद्धतीने निर्णय होत नसतो. हा निर्णय म्हणजे तो विषय, ती पत्रकार परिषद किंवा ती काय प्रेस नोट मी पाहिली, तुम्ही म्हटली ती ती हास्यास्पद आहे. जो माणूस कारखान्याचा चेअरमन राहिलेला आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की अशा पद्धतीने लोकप्रियतेसाठी असं करायचं नसतं. संचालक मंडळात नेहमी निर्णय होत असतो, मी मागे पण सांगितलं असतं आणि त्या संचालक मंडळाच्या निर्णयाच्या अनुसरणानुसार हे सगळ्या पद्धतीने निर्णय घेतला जातो. काल मलासुद्धा लगेच त्याला उत्तर देता आलं असतं. मला काही पत्रकार मित्रांनी विचारलं होतं की असं असं काही कोणाची प्रेस नोट आलेली आहे, याच्याबद्दल आपलं मत. म्हटलं मला याच्यावर स्पष्टपणे मत आत्ता देता येत नाही, कारण की जोपर्यंत संचालक मंडळाची मीटिंग होत नाही, संचालक मंडळाचा जो निर्णय होत नाही, तोपर्यंत मला अधिकृतरित्या अशा पद्धतीने कुठंही बोलता येत नाही. त्यामुळे काल ज्या पद्धतीने
मीटिंगचा अजेंडा एकोणीसचा होता आणि त्यांनी पत्रकार परिषद किंवा पत्र जे होतं ते वीस तारखेचं.
त्या पद्धतीने निर्णय आपण काल झालेला आहे. कारण मीटिंगचा अजेंडा मला वाटतं एकोणीस चार रोजी आम्ही तयार करून पाठवला आणि लगेच ते माहिती कळलं की मीटिंगमध्ये हा विषय येणार आहे. त्यामुळं आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी लगेच ती पत्रकारांना नोट मला वाटतं वीस चारला दिली गेली असावी असं.
काल ते बैठकीला होते का? काही मुद्दे मांडले
कोण?
संचालक, विद्यमान संचालक.
नाही, मला तर काय दिसले नाहीत कालच्या मीटिंगमध्ये कुठं ते. आणि की माझं बारकाईने लक्ष होतं सगळे संचालक कोण कोण आलेले आहेत मीटिंगला, पण मला तर काय कुठं दिसले नाहीत.
कालची महत्त्वाची मिटिंग होती ऊस उत्पादकाच्या दृष्टीने महत्त्वाची असणार.
हो, आता काही पत्रकारांना प्रेस नोट ज्यांनी दिली त्यांनी त्या पद्धतीने आपली बाजू मांडायला मीटिंगमध्ये हजर राहायला पाहिजे होतं. आणि ती काही बाजू मांडण्याचाही विषय नव्हता, मुळात तो विषय रुटीनमधला विषय आहे. ती एफ आर पी ही दिलीच जाणार आहे, त्याला काही कोणी प्रेस नोट काढून आणि हे करून मग शेतकऱ्याला त्याच्यानंतर एफ आर पीची रक्कम दिली जाते असं काही नाही होत. ते रुटीनचं काम आहे, त्या रुटीनच्या कामाप्रमाणे काल संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे.
सर, यंदाच्या वर्षी ऊसाचं गाळप करताना ऑल ओव्हर थोडंसं हेळसांड किंवा लोकांची धावपळ झाली, तर यंदा उन्हाळा कडक आहे, ऊस लागवडीचं नियोजन कसं आहे आणि पुढच्या वर्षी तुम्ही एवढं गाळप कराल का याच्यापेक्षा जास्त होईल?
आता पुढच्या वर्षाच्या गाळपाचा जो विषय आहे तो ऊस लागून झालेला आहे, म्हणजे पुढच्या वर्षी येणारा पुढच्या वर्षाचा ऊस जे आहे तो गेल्या वर्षाच्या तुलनेने कमी आहे. म्हणजे <clears throat> आमचं जे उद्दिष्ट यावेळेस आपण अकरा लाखाच्या पुढे गेलेलं आहे, परंतु परिसरातला ऊस त्या मानाने नऊ ते दहा लाखाच्या दरम्यानच आहे. बाहेरून जर आम्ही काही ऊस आणला तर त्याचं क्रशिंग आम्ही जास्त करण्याचा प्रयत्न जरूर करू, कारण की आमची क्रशिंग कॅपॅसिटी चांगली वाढलेली आहे. त्यामुळं भविष्य काळासाठी आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, खूप ऊसाची पळवापळवी आणि हे होणार आहे. भीमाशंकर कारखाना त्याच्यासाठी सक्षम आहे. आम्ही चांगल्या पद्धतीने क्रशिंग करू ही असे अपेक्षा आहे. आता आपला दुसरा एक जो प्रश्न आहे की पुढचं जे धोरण, उन्हाळा खूप आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे शक्यतो आडसालीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते. आता ह्या उन्हाळा असला तरी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा आंबेगाव तालुका जे काम होतं त्या त्याच्यामध्ये पाण्याचा अडचण आपल्या शेतकऱ्यांना येत नाही आणि त्यामुळं शेतकरी थोडासा डेअरिंग करतो. जरी आमची लागवडीचं धोरण एक जूनपासून असलं आडसालीचं तरीसुद्धा बरेचसे शेतकरी आता वीस ते पंचवीस मेपासूनच लागवड करतात आणि यावर्षी मला वाटतं शेतकऱ्याची मानसिकता राहील, कारण की आपल्याकडं काय अडचण होते की शेतकरी जर कांद्याला बाजारभाव जास्त मिळायला लागला तर मग ऊस लावण्याकडे थोडंसं पाठ फिरवतो. अपेक्षा करूया शेतकरी यावेळेस सहकार्य करून जास्तीत जास्त ऊस लागवड करेल. आमच्या कारखान्याच्या माध्यमातून तसे प्रयत्न चालू आहेत.
सर, देशातला उत्कृष्ट कारखाना म्हणून तुम्हाला पारितोषिक मिळतं, दरवर्षी तुम्ही मिळवता, त्याचं काय कौशल्य आणि इतर कारखान्यांसाठी काय करणार?
भीमाशंकर कारखान्याला जे पारितोषिक मिळतं याला सगळ्याला प्रमुख कारण जे आहे ते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं बारकाईने असलेलं कारखान्यावर लक्ष आणि मग आमचे अधिकारी वर्ग आहेत, कामगार वर्ग आहेत, जे ऊस उत्पादक आहेत आणि आमचे सगळे संचालक आहेत, हे सगळे लोक अतिशय प्रामाणिकपणे काम करतात कारखान्यामध्ये आणि त्याचं सगळ्याचं श्रेय जे आहे ते आम्हाला आजपर्यंत मिळालेलं आहे.
तर तुमचं आर्थिक वर्ष संपलेलं आहे, तुमचं सगळं जमा खर्च सगळं झालेलं असेल. यंदाच्या वार्षिक सभेला फक्त सभासद का सगळे ऊस उत्पादक?
नाही प्रश्न कळला. सभासद ऊस उत्पादक म्हणून
सर, तुमचं वार्षिक सभेचं सगळं जमा खर्च झालेला आहे.
हो.
तुमच्या प्रत्येक वार्षिक सभेला नॉन मेंबर सुद्धा पण उपस्थित राहतात. यंदाची वार्षिक सभा फक्त सभासदांसाठीच असेल का सगळे उपस्थित राहतील?
असं काही आमचं धोरण नसतं, परंतु काही भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही बंधन काही घालत नाही, परंतु कदाचित संचालक मंडळामध्ये जर काही निर्णय झाला की अजूनपर्यंत त्याबाबत काही निर्णय झालेला नाही, संचालक मंडळामध्ये जो काही निर्णय होईल त्या पद्धतीने आपल्याला कळवण्यात येईल.
भीमाशंकरची गाळप क्षमता काय वाढवण्याचा परत आहे का प्लॅनिंग, म्हणजे वेळेत ऊस तोडण्यासाठी किंवा कसं?
भीमाशंकरची गाळप क्षमता वाढवण्याचा अजून थोडासा प्लॅन आहे, परंतु अलीकडल्या काळामध्ये थोडीशी आम्ही डिस्टिलरीचासुद्धा जो प्रकल्प केलेला आहे त्याचं व्याज किंवा त्याचं कर्ज आहे, त्यामुळं गरज आहे, परंतु कर्जाचा बोजा जास्त डोक्यावर घेऊन साहेबांचं नेहमी कटाक्ष असतो, कारण की शेवटी त्याचा बोजा जो व्याजाचा आहे तो शेतकऱ्यांवर पडतो. त्यामुळं सद आमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के आहे. म्हणजे संचालक मंडळाची चर्चा पण झालेली आहे आमची. आम्ही तसा मागे एकदा ठराव पण केलेला आहे. आम्ही व्ही एस आयची नियुक्तीसुद्धा केलेली आहे. व्ही एस आयला आम्ही त्याच्या संबंधातला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला सांगितलेला आहे.
कारखान्याला नव्याने जागा मिळालेली आहे, त्याच्यावर तुम्ही कंपाऊंड केलं आहे. आता नवीन काय नियोजन काय आहे त्याचं काय?
मुळात कारखान्याला जी नवीन जागा मिळाली, आम्हाला खूप जागेची गरज होती आणि आत्तासुद्धा आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस कारखाना सुरू होतो त्यावेळेस खूप गर्दी तिथे कारखान्याच्या आसपास होते, गाड्या लावायला जागा नसते. यावेळेस तर तुम्ही रस्त्यावर भीमाशंकर कारखान्याने कधीही तुम्ही पाहिलं नसेल, आमच्या गाड्या वाहनतळ नव्हतं, रस्त्यावर गाड्या लागल्या, बऱ्याचशा ठिकाणी इकडे तिकडे उभ्या केल्या. त्यामुळं आता या माध्यमातून आम्हाला जागा उपलब्ध झालेली आहे आणि खूप मोठी अडचण त्याच्यातून दूर झालेली आहे. दुसरा आपला जो प्रश्न आहे की याच्या संदर्भातला काही नवीन एखादा प्रकल्प, त्याच्यावर सुद्धा आमचा विचारविनिमय चालू आहे. ज्यावेळेस तो निर्णय होईल किंवा ज्या, कारण की शेवटी मी अध्यक्ष आहे, मला असं मोघम बोलून चालत नाही. शेवटी मला संचालक मंडळाच्या समोर ज्यावेळेस जो निर्णय होईल त्या संदर्भातला, त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला जाईल.
सर, कारखान्यामध्ये जे स्पेंट वॉश तयार होतं त्याचा कसा वापर करता किंवा मग त्याचं विघटन कसं करता, काय प्लॅन असतं?
खूप चांगला प्रश्न आहे तुमचा. तुमचा बारकाईने अभ्यास असल्यामुळं तुम्ही हा प्रश्न विचारला. स्पेंटवॉश ही तसं पाहायला गेलं तर घातकसुद्धा आहे आणि चांगलासुद्धा आहे. आमचे संचालक इथं दादाभाऊ शेठ पोखरकर बसलेले आहेत. तर शेतकरीसुद्धा आता त्याच्या शेतामध्ये स्पेंटवॉशचा वापर करायला लागलेला आहे आणि त्याचं चांगलं जर स्पेंटवॉशचा चांगला वापर केला तर खूप चांगल्या पद्धतीने शेताचं उत्पन्न वाढतं. दादाभाऊ शेठ पोखरकर यांनी स्वतः गेल्या वर्षी स्पेंटवॉशचा वापर त्यांच्या शेतामध्ये केला आणि खूप चांगल्या पद्धतीने ऊस उत्पादन कळवलेलं आहे. त्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांची आता मागणी सुरू झालेली आहे की आम्हाला, कारण की थोडासा लोकांमध्ये त्याच्याबद्दलचा एक वेगळा मेसेज होता, परंतु तसं नाही आहे. स्पेंटवॉश हे शेतीसाठी पूरक आहे. स्पेंटवॉशच्या संदर्भात वाणी साहेब आपण एक प्रश्न उपस्थित केला किंवा मुद्दा माहिती सांगितली, त्याच्यातला मी दुसरा एक मुद्दा स्पेंटवॉशचा असा आहे, जसं शेतकऱ्यांना स्पेंटवॉश ही खतासाठी म्हणून वापरत येतो, तसाच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने तो स्पेंट वॉश जाळण्यासाठी थर्मॅक्स कंपनीने एक नवीन अद्ययावत बॉयलर तयार केलेला आहे आणि तो बॉयलर आपण यावेळेस म्हणजे आपल्या कारखान्यामध्ये डिस्टिलरीमध्ये लावलेला आहे. त्याच्यातला जवळजवळ बराचसा स्पेंट वॉश हा त्या बॉयलरमध्ये जाळला जातो, त्यामुळे त्याच्यातून प्रदूषण होत नाही. ते एक आपल्याला मुद्दाम सांगायचं होतं म्हणून खूप चांगल्या पद्धतीची एक टेक्नॉलॉजी थर्मॅक्स कंपनीने आणली आणि तिचा वापर भीमाशंकर कारखान्याने यावेळेस तो स्पेंट वॉश जाळण्यासाठी केलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.